स्वातंत्र्य रक्षिण्या आपुले ही वीर रणरागिणी झाली. स्वातंत्र्य रक्षिण्या आपुले ही वीर रणरागिणी झाली. ही गोरगरिबांची माय माऊली थोर ahilya जन्मा आली, थोर ahilya जन्मा आली. लोककल्याणकारी राणी ahilya राज्यकारभारात तरबेज होत्या. लोककल्याणकारी राणी ahilya राज्यकारभारात तरबेज होत्या. दीनदुबळ्यांसाठी आई समान तत्वज्ञानी अन कुशल संघटक होत्या. तत्वज्ञानी अन कुशल संघटक होत्या. मनगटात ताकद तयांच्या तलवारीत आग होती. मनगटात ताकद तयांच्या तलवारीत आग होती. इंग्रजांनाही दाद न देण्याची जिद्दच त्यांची न्यारी होती. राणी असूनही वेगळी जिची छाप होती. राणी असूनही वेगळी जिची छाप होती, अशी राणी ahilyabai होती. अशी राणी ahilyabai होती. मधुर होती जिची वाणी, अशी जन्मली तत्वज्ञानी राणी. मधुर होती जिची वाणी, अशी जन्मली तत्वज्ञानी राणी. गाजवल्या जिने दिशा दाही, तिच्या उत्तुंग कार्याला खरंच सीमा नाही. सुखात नांदली आमची जनता, सुखात नांदली आमची जनता, कारण उत्तम शासक तत्वज्ञानी राणी होती ahilya राजमाता, राणी होती ahilya राजमाता. घाट मंदिरे विहिरी बांधल्या, घाट मंदिरे विहिरी बांधल्या, समानतेला रंक निराव. लोकांसाठी देह झिजवी ahilyabai holkar तिचे नाव, ahilyabai holkar तिचे नाव. कल्याणकारी कामे करुनी ख्यात ती कुशल प्रशासिका. कल्याणकारी कामे करुनी ख्यात ती कुशल प्रशासिका. मान उंचावली स्त्रियांची, मान उंचावली स्त्रियांची, खऱ्या अर्थाने ती लोकनायिका, खऱ्या अर्थाने ती लोकनायिका. पुरुष जातीचा बडगा छेदून केलीत तुम्ही समाजसेवा. पुरुष जातीचा बडगा छेदून केलीत तुम्ही समाजसेवा. भुकेल्या पोटी घास देऊनी तृप्त केले तहानल्या जीवा.
जात धर्म विसरून दाखवला मानव सेवेचा मार्ग नवा. जात धर्म विसरून दाखवला मानव सेवेचा मार्ग नवा. अहिल्यादेवी होळकर आपल्या कार्याचा निरंतर तेवत राहील दिवा. अहिल्यादेवी होळकर आपल्या कार्याचा निरंतर तेवत राहील दिवा. रणरागिनी तू पुण्यश्लोकी, जपलास वारसा शिवरायांचा. रणरागिनी तू पुण्यश्लोकी, जपलास वारसा शिवरायांचा. उतरून रणांगणी दाखवलीस शत्रूस ताकद तुझ्या निश्चयाचा. न्यायदानाची पुरस्कर्ती तू, न्यायदानाची पुरस्कर्ती तू, राग तुला अन्यायाचा. ahilya देवी तू अभिमान आम्हाला तुझ्या शौर्याचा. ahilya देवी तू अभिमान आम्हाला तुझ्या शौर्याचा. अभिमान आम्हाला तुझ्या शौर्याचा. होळकरांची सून होती बहुगुणी, होळकरांची सून होती बहुगुणी, शिक्षणाची ओढ होती लहानपणी. गरज ओळखुनी सुखावले सर्वजनी, गरज ओळखुनी सुखावले सर्वजनी. अशी जाहली दूरदृष्टी एक मर्दानी, अशी जाहली दूरदृष्टी एक मर्दानी. प्रथम स्त्री सेनानी तू, न्यायप्रिय तत्वज्ञानी राणी. प्रथम स्त्री सेनानी तू, न्यायप्रिय तत्वज्ञानी राणी. सर्वश्रुत धनुर्धर तू, धर्मरक्षक स्त्री उद्धारक क्षत्राणी. कुशल संघटक तू, कुशल संघटक तू, लोकमाता पुण्यश्लोक ahilya महाराणी. कर्मयोगिनी स्त्री तू, झळके इतिहासाच्या पाणी, झळके इतिहासाच्या पाणी. भारतभर पसरली कीर्ती जीची, भारतभर पसरली कीर्ती जीची, तीर्थक्षेत्री बांधल्या धर्मशाळा. उदार कारुण्य मूर्ती ahilya, उदार कारुण्य मूर्ती ahilya, रयतेस लावला तिने लळा, रयतेस लावला तिने लळा. देवदर्शनास जाता केले शिवलिंग वाळूत, देवदर्शनास जाता केले शिवलिंग वाळूत. पेशव्यांच्या सैन्याचा उधळला घोडा तिथे. पळून गेल्या मैत्रिणी दूर घोड्यांच्या भीतीत, उभे राहून रक्षिले शिवलिंग अहिल्याबाईंनी तिथे. उभे राहून रक्षिले शिवलिंग अहिल्याबाईने तिथे.
डोक्यावरचा पदर ढळला नाही ज्यांच्या, डोक्यावरचा पदर ढळला नाही ज्यांच्या, राहिल्या पती निधनानंतर खंबीर ज्या. डोळ्यात दिसे सात्विकतेचा भाव त्यांच्या, धन्य ahilyabai holkar त्या, धन्य ahilyabai holkar त्या. वीरांगना उदारती राज्यकर्ती नार होती. वीरांगना उदारती राज्यकर्ती नार होती. रामराज्य निर्मिती अहिल्यादेवी थोर होती. स्त्री शत्रू संस्कृतीची तिच्यामुळे हार होती. स्त्री शत्रू संस्कृतीची तिच्यामुळे हार होती. पुरुषप्रधान उन्मादावर तीच खरी वार होती. पुरुषप्रधान उन्मादावर तीच खरी वार होती. पुण्यश्लोक ahilya माता इंदोरची महाराणी. पुण्यश्लोक ahilya माता इंदोरची महाराणी, दीन दुबळ्याचा करुणी उद्धार कर्मयोगिनी ठरली. दीन दुबळ्यांचा करुणी उद्धार कर्मयोगिनी ठरली. रणरागिणी देवी ahilya कर्मयोगिनी ठरली. रणरागिणी देवी ahilya. घडविले जे जे आपण, घडविले जे जे आपण, करावे तयाचे रक्षण. बाणेदारपणे उत्तर देणाऱ्या अहिल्याबाईंना त्रिवार वंदन. बाणेदारपणे उत्तर देणाऱ्या अहिल्याबाईंना त्रिवार वंदन. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त त्रिवार अभिवादन. धन्यवाद.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.